हाय फ्रेंड्स, आमच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे लाईव्ह.
लाईव्हला.
द्या.
हे दीदीला कशी गारटली दीदीच्या.
लय गार लागतंय बघा मला, म्हणून मी अंगावर बिंगावर डोक्यावर श्रग वगैरे आणि चालायला इथं बसलोय बघा.
खाली आली चालायला.
हे इथं बसलाय, मी इथं बसली आणि आपली दीदी इथं खेळती. दीदीला झाले बोर, पण आता काय करता, बोर झालं तरी पोरीला
चालायला. दाखव तिला कशी खेळते.
लेडागत करते. त्यांनी अचानक व्हिडिओ काढायला सुरुवात केली बघा.
बॅक कॅमेरा घ्यायचा हा.
लोक इथं दीदी आहे, सारखी टीचर बनते आणि मला वैताग देते. इकडे बाया पुरीला गाडी शिकवते, सायकल.
सायकल, गाडी नाही, सायकल.
नुसती आड्याची जत्रा आणि कारभारी सतरा चालली आहे कावा धरणं.
तसं असतं. दीदीला बी घ्यायची आपल्या असले सायकल. घ्यायची ना तिथे असली सायकल तुला? सायकल घ्यायची ना तुला असली बड्डेला? तुझ्या बड्डेला घ्यायची का असली सायकल?
सगळीकडंच गारठ आहे आज, त्याच्यामुळं आम्ही जरा गारच लागतंय, काही सुचना.
मला नुसती फोर व्हीलर गाडी घेते.
तरी आज जेवण वगैरे झालं धरा तिकडून मी बोलते बघा.
पप्पा पप्पा, मला फोर व्हीलर, पप्पा, मला फोर व्हीलर गाडी घेते.
जेवण वगैरे केलं आणि हो का खाली आलो चालायला. जरा थोडासा दमच भरतो मला मुरा मुरा
प्लीज घेऊन ये ना, घेणार घेणार. मम्मा मम्मा मम्मा, मला पप्पा फोर व्हीलर गाडी नाही घेत माझ्या बर्थडेला.
हां हां, सांग.
सांग काय पाहिजे तुला. हा बर.
हां,
मला फोर व्हीलर गाडी माझ्या बर्थडेला. सगळ्यांनी या माझ्या बर्थडेला.
असं व्हायचं परत बोलते.
कधी बड्डे आहे तुझा?
बर्थडे कधी आहे सांग.
फेब्रुवारी.
फेब्रुवारी काय? 29 फेब्रुवारी का?
हा.
किती फेब्रुवारीला बर्थडे आहे तुझा?
29 फेब्रुवारीला आहे तुझा बड्डे.
22 फेब्रुवारी.
22 फेब्रुवारी आहे. मग मला गिफ्ट घेऊन या सगळ्यांनी. मला काय पाहिजे?
आणि तू कधी येणार त्यांना गिफ्ट आणल्यावर?
मला मी वय लहान मुलांना काय देणार सांगू का?
हां,
लॅपटॉप. मला लॅपटॉप हवाय. पण मी काय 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 देणार? सायकल देणार, मोठं झालं सायकल देणार, मोठी सायकल देणार.
वडापाव नाही देणार पार्टी?
मी देणार का सांगा माझ्या बर्थडेला वडापाव?
होय.
हा, देणार.
बर.
खरं देणार आहे.
यूट्यूब फॅमिली आहे बरं, हिच्या वाढदिवसाला बघा बरं.
गिफ्ट घेऊन.
या दीदीच्या बर्थडेला गिफ्ट घेऊन या म्हणती या. मोकळ्या हाताने नको होय.
मम्मा, तू बी घेऊन ये आणि
मी पण घेऊन येते म्हणते, गिफ्ट घेऊन या सगळ्यांनी माझ्या बर्थडेला.
पप्पा, तू
कुत्रे आगावले. बघा, इथं सगळ्या गाड्याच लावल्या त्या. आमच्या इथं बसायचं बाकडं टाकलं या. हो का, या सगळ्या गाड्याच इथे सगळ्या इथून तिथून.
छाटा मारूंगी मैं.
इथं दीदीचे पप्पा बसल्यात बघा. हाय करावं.
हाय, आता बोललो की तिथं ए.
हा हो, काही दिदीला मुस्काड तोंडी लाडाला आली या.
तसलं मोबाईल हे करायचं.
लई चेड्यागत करते, मग रागच तुम्हाला लई खूप लाखाने केलं की.
तिला स्कूलला जायचे उद्या आता.
बाय बाय.
लय ओव्हर ऍक्टिंगचा किडा आहे, बळतच नाटकं, मग दिन धपका ठेवून जोरात.
मग मी नसल्यावर बघा.
हां, हाय. इकडून सगळ्या गाड्याच लावल्या त्या.
तू कुठं चालली?
हे आम्ही बसलो इथं बाकडावर.
हा, कुठं चालली तू?
नको नको झालं तर लय गार आज, नुसतं दिवसभर गार लागतंय, काय सुसा नाही.
थंड थंड छान ढगाळ वातावरण आहे आज.
मला बसायचं. मला
ढगाळ ढगाळ वातावरण आहे बघा सगळी.
ढगाळ वातावरण.
जिद्दाबाई आमची.
Clap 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 clap.
आली मॅडम.
काय बोल की हा.
तिथं क्लॅप क्लॅप नाव ठेवले.
नाही, स्कूलमध्ये काय वाटायचं?
काय बोल की तू दोन शब्द. हा, इंग्लिश मॅडम काय काय बोलते ती सांग की तुला.
कविता येते का तुला? वाच.
पोयम म्हणून दा, एक उभी राहून पोयम म्हणून, टेडी बिअर हा.
हा, नाही, ए बी दिली बोलणार नाही.
हा, ABCD बोलती बघ कशी चिकन हजार हा.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T
पडू दे तिकडं, इकडं बघ.
ते राहिला की
U V W X Y and Z. Y and Z. Sugar number bed. Every like you go to bed. Next day morning, come to be. I will give you ABC.
Very good. बघ कसं बोलतंय मस्तपैकी. ही आमच्या वेळेस ना पाचवीत आम्ही शिकलो ABCD आहे का ना?
पोपट, हा नुसता पोपट आहे
आता दुसरं सांगू का?
1990 साली ABCD म्हणलं की आम्हाला पाचवीपासून होते.
मम्मा, मम्मा, आता ती डॉलीच सांगू का?
कोणतरी हाय करते इथं.
डॉली.
हाय म्हणलं की.
मम्मा, मी डॉलीच सांगू का गाणं?
हा.
सगळं चला, तुम्हाला सगळ्यांना डॉलीच.
हो का?
चला मम्मा, कर आमचा व्हिडिओ लगावाय.
लय अति गार लागतंय, काय सुसा नाही बघा.
मला बाहेर लागते ढगाळ वातावरण.
आणि काय झालंय जीवाला, म्हणजे इथं असं सगळं जोर उमटलंय तर उष्णतेने नको नको झालंय बघा. हो का, मी नेल आर्ट्स केलं तर कसं झालंय नेल आर्ट्स.
कोण आहे बाबा?
स्टिक तर माझी कुठंच घरातच असते स्टिक.
कोण आहे?
स्टिकचं लवकर खाली आणताना लक्षात येत नाही. मस्तपैकी स्वयंपाक होता दुपारचं.
नवीन नवरा नवरी आली ते.
हां, कुणाची आली ती काय माहिती, नवीन नवरा नवरी.
ते कोणाचे
हां,
दालच्या खाऊन आलेले ते.
ते आहेत व्हय.
हो.
आणि कुठे ती? तिला सोडवले असं घरी.
एकटी ते कशाला काढते तिथे?
तात्या आलं बाया. हो, गेले असं देवाला बिवाला खेळ.
रडते कशाला रडते?
नवरा नवरी.
रडते नाही.
तात्या, झालं का जेवण?
अरे एवढं एवढं नको तर चांगलं आहे मग.
माझे डोळे पुसते, माझ्या डोळ्यात कात्री गेले म्हणून पुसते.
काठी गेली असेल, मला घ्या की विचारून ती काठीची सडी बिडी. बघू, दाखव.
नाही, माती गेली, उडूनच गेली.
तू काहीतरी केलं असशील. चला मग, बघते हिच्या डोळ्यात काय गेले. हो का, स्वतः स्वतः करते.
आडू.
आता बघते डोळ्यात काय गेले, एक धक्का खाईल.
बावलीचा, बावलीचा.
बरं, टेडी बेअरचं एवढं गाणं आहे का माझ्या लेकराचं? हा.
Teddy bear, Teddy bear, I polish here.
उलटा करते camera.
Teddy bear, teddy bear, down, down, down. Teddy bear, teddy bear, I school here. Teddy bear, teddy bear, I school here.
Very good.
Very good.
चला मग, गुड नाईट सर्वांना.
सर्वांना.
चला मग, बाय बाय.
शुभरात्री.
गुड नाईट, शुभरात्री.
बोलो गुड नाईट.
Good night.
चलो फिर, बाय बाय.